आता बरोबर.
हां, नमस्कार. मी सिद्धेश कुडतरकर, पखवाजवादक, ॐनादब्रह्म म्युझिक मेकर्स. आमच्या घरी हे पावणाई प्रासादिक भजन मंडळ कुसगाव हे मंडळी आमच्या घरी आलेले. तर त्यांच्यासाठी काशाचे टाळ विनय जानबा अय्यर यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ, जानबा अय्यर यांच्या स्मरणार्थ त्या विनय अय्यर माऊलींनी या पावणाई प्रासादिक भजन मंडळ कुसगाव यांच्या जे सहा टाळ काशाचे आमच्याकडनं घेतले. बघा एकदा टोन जरा मागे जाऊन बघा. पूर्ण सहा जे टाळ आहेत एका स्वरामध्ये त्यांनी निवडून घेतलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे कोणा टाळ पाहिजे असतील तर मला अवश्य कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.